आणि मुंबईच्या निकालात आता एक ट्विस्ट येऊ लागलाय, कारण अजूनही पूर्ण दोनशे सत्तावीसचे कल जरी आले असले तरी अंतिम निकाल काही येणं बाकी आहे. आणि जी आकडेवारी आत्ता समोर दिसते त्यानुसार मुंबईत भाजपनं ऐतिहासिक विजय मिळवलाय. ठाकरेंच्या पंचवीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावलाय. मुंबईत भाजपचा महापौर बसणार हे जवळपास स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर शिंदेंच्या शिवसेनेची अवस्था मात्र अपेक्षित होती तशी अजिबात झालेली नाही. आणि काय नेमकी आता मुंबईतली स्थिती आहे, भाजप कुठे कमी पडलाय सत्ता स्थापनेत आणि काय समीकरण बसतंय, महापौर खरंच भाजपचा होणार का? आणि या का बद्दलचंच प्रश्नचिन्हाचं उत्तर माझा सहकारी विनोद तळेकर याच्याकडनं आपण घेणार आहोत. विनोद, आत्ताची जी आकडेवारी दिसते, साधारण सहा वाजेपर्यंतचं चित्र वेगळं होतं, पण आता असं दिसतंय की घासून सगळ्या गोष्टी होतात आणि या घासण्यातच कदाचित अशी स्थिती होऊ शकते का विनोद की शेवटच्या क्षणी काहीतरी भलतंच समीकरण समोर येईल आणि बसता बसता भाजपचा महापौर राहील?
अगदी मिलिंद, म्हणजे घासून या सगळ्या आता ही लढत सुरू आहे आणि या घासून लढतीमध्ये कदाचित महापौरपद भाजपच्या हातून निसटू शकतं अशी स्थिती आहे. म्हणजे पुन्हा एकदा आकड्यांवर जर आपण नजर टाकली, भाजप चौऱ्याऐंशी जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत, काही उमेदवार पुढे आहेत. चौऱ्याऐंशी म्हणजे भाजपची गेल्या वेळेला दोन हजार सतरा साली ब्याऐंशी जागा, त्यापेक्षा फक्त दोन जागा भाजपच्या जास्तीच्या आलेल्या आहेत. सव्वीस जागांवर शिंदेचे उमेदवार विजयी झालेले आहेत, काही उमेदवार पुढे आहेत. म्हणजे या दोघांची बेरीज होते एकशे दहा, मॅजिक फिगर एकशे चौदा. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आहेत, पण जरी महाविकास आघाडीचा भाग राज्यभरात जरी ते असले तरी सुद्धा मुंबईमध्ये मात्र नवाब मलिकांचं नेतृत्व मान्य नाही म्हणत भाजपनं राष्ट्रवादीला दूर ठेवलेलं आहे. त्यामुळे एकशे दहावर भाजप आणि शिवसेना अडकते आहे. पण दुसरीकडची जर आकडेवारी बघितली तर यात मोठा ट्विस्ट आहे. बहात्तर जागी शिवसेना ठाकरे गट पुढे आहे किंवा विजयी झालेले आहेत, तेवीस जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत, दहा जागी मनसेचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि काही ठिकाणी आघाडीवर आहेत. एम I एमचे आठ आहेत आणि एक शरद पवार गटाचा आहे. म्हणजे जर आपण ठाकरे बंधूंची जर फिगर आपण एकत्र केली तर साधारण ती पंच्याण्णव होते, त्याच्यात जर एक शरद पवारांचा मिसळवला तर शहाण्णव होते. आणि दा माफ करा, ठाकरे बंधूंची फक्त आपण जर टॅली बघितली तर ब्याऐंशी होते आणि त्यात एक मिसळवला शरद पवारांचा तर त्र्याऐंशी होते. आणि त्यात जर तेवीस काँग्रेसचे आले, पोस्ट पोल अलायन्स काँग्रेसनी जर ठाकरे बंधूंसोबत केली तर हा आकडा जवळपास जातो आणि एम I एमचे जर आठ त्याच्यात गेले तर तो आकडा जवळपास एकशे चौदाच्या पुढे जातोय. आणि त्यामुळे हा ट्विस्ट नेमका आलेला आहे. म्हणजे आता याच्यावर दोन फॅक्टर महत्त्वाचे ठरणार आहेत. एक म्हणजे M I am. M I एमची जर आता वैचारिकदृष्ट्या युती बघितली तर ती दोघांसोबत होणं शक्य नाही आहे, कारण एम आय एमला दोघांनी तसं म्हटलं तर मुंबईमध्ये वाळीत टाकलेलं आहे. पण जेव्हा सत्ता दिसत असते त्यावेळेला मग काही राजकीय भूमिका बाजूला ठेवाव्या लागतात आणि कदाचित त्या त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून कदाचित एम I am Thackeray बंधूंसोबत सुद्धा येऊ शकते. अर्थात त्याचे काय परिणाम होतील किंवा त्याच्यावरनं काय टीका टिप्पणी होईल ती पुढची गोष्ट आहे. पण भाजपच्या हातात एकदम महापौरपद आलंय असंही म्हणता येत नाही, किमान या आकड्यांवरून. मिलिंद,
बरं विनोद, आता तू एम I एमचा उल्लेख केलास, आपण राज्यातलं बाकीच्या सगळ्या ठिकाणचं गणित एम I एमचं पाहिलं तर एम I am ही एक पत्रकार आणि सगळ्या राजकीय विश्लेषकांच्या करता स्वतंत्र स्टोरी आहे. मराठवाड्यात सुरू झालेली एम I am आता महाराष्ट्रात एकोणतीस महापालिकांमध्ये शंभराच्या घरात पोहोचले. पण मुंबईचा विचार केला तर सत्ता एम I एमला हवी आहे का? तर सत्तेत सहभागी होता आलं तर एम I एमला नक्कीच आवडेल. पण त्याच वेळेला मनसे बरोबर असताना, म्हणजे मनसे बरोबर असताना एम I एमला बरोबर घेतलं जाऊ शकतं? राज ठाकरे तयार होतील
अगदी म्हणजे हा प्रश्न आहेच. म्हणजे दुसरीकडे असंही आहे की भाजप एम I am सोबत जाईल का, म्हणजे जर उद्या गरज पडली तर कदाचित नवाब मलिकांचं नेतृत्व असताना सुद्धा राष्ट्रवादीची मदत घेतली जाऊ शकते. ती जर घेतली तर तो आकडा एकशे बारा पर्यंत जाईल, हेच आकडे जर शेवटपर्यंत कायम राहिले तर.
तर बरोबर,
पण दुसरा एक मुद्दा असा आहे की जो तू प्रश्न विचारलास की मनसे एम I एमला सोबत घेईल का. मनसेने गेल्या दोन अडीच वर्षांपासून प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे. मनसे त्या भूमिकेतूनच आपलं राजकारण पुढे नेताना दिसतोय. पण गेल्या सहा महिन्यातला मनसेचा जर प्रवास बघितला तर हिंदुत्वाची लाईन त्यांनी थोडीशी सौम्य करत आणली होती आणि थोडासा मराठी मुद्दा जो त्यांच्या सुरुवातीच्या अजेंड्यावर होता, मराठी अस्मिता, तो मुद्दा त्यांनी पुढे आणला होता. अर्थात ज्यावेळेला म्हणजे आता आयडिओलॉजिकली जरी यांची दोघांची युती शक्य नसली तरी सुद्धा जर सत्ता मिळत असेल तर कदाचित काहीतरी वेगळं घडू शकतं.
ठीक आहे, तर काहीतरी वेगळं गणित होऊ शकतं. विनोद, मी तुला थोडंसं थांबवतो, तू राहाच आपल्यासोबत. अभय देशपांडे आपल्यासोबत जोडले गेले तर राजकीय विश्लेषक, पत्रकार. अभयजी, आत्ताची जी आकडेवारी समोर आली आहे, गेल्या काही काळात ज्या थोड्याशा सीट काँग्रेस पिछाडीवर वाटत होती, जिथे काँग्रेसनं आता आघाडी घेतली आहे, गणित बदलतंय, सोपं नाही वाटत आहे भाजपचा महापौर सहजासहजी बसणं, जे चार वाजेपर्यंत वाटत होतं हो ठीक आहे आता काय सगळं संपलं, काय सांगाल?
नाही, निश्चितपणे अजून काही दहा जागांचे निकाल येणं बाकी आहे. साधारणतः ते निकाल आल्यानंतर अंतिमतः चित्र जर बघितलं आपण तर जर बहुमताचा आकडा पार करेल युती असं दिसतंय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन नगरसेवक निवडून आलेले आहेत, ते त्याच्यामध्ये ऍड करायला लागतील. याच्याशिवाय दहा जे अन्य आहेत त्याच्यामध्ये एम I एमचा जर विषय सोडला तर मग त्याच्या व्यतिरिक्त काही एक अपक्ष आघाडीवर होते अभाजेचे, त्यांच्या संदर्भात एक बघावं लागेल काय. पण मला वाटतं की जोडतोडच्या सगळ्या गोष्टी होतील आणि यातल्या बऱ्याचशा पक्षांची भूमिका काही वेगळ्या असतील. म्हणजे एम I एमचं काय नेमकी भूमिका राहील, म्हणजे एम I am काँग्रेसला तरी म्हणजे उद्धव ठाकरे यांना तरी पाठिंबा देईल का? त्यांनी जर तटस्थ राहण्याची भूमिका घेतली तर मग बहुमताचा आकडा पण कमी होईल आणि त्या परिस्थितीमध्ये कदाचित भाजपा शिवसेनेला त्याचा फायदा होऊ शकेल.
पण मग पण मग अभय अभयजी त्याच हा हाच विषय हाच नियम जर का तटस्थ राहणं हाच विषय जर का हाच नियम जर का आपण धरला तर त्याचा फायदा जसा उद्धव ठाकरे, मनसे, काँग्रेस, सपा यांना होऊ शकतो तसाच तो भाजप शिवसेना युतीला सुद्धा होऊ शकतो.
पण साधारणतः तो आकडा एकशे चौदा एकशे पंधरा पर्यंत राहील असं दिसतंय. निश्चितपणे मग या दोघांमध्ये जे पुढे आहेत त्यांना फायदा होऊ शकेल. आता जर दोघांचा आकडा बघितला आपण तर तो एक आठच्या सुमारास आहे. अजित पवार त्याच्यामध्ये ऍड केले तर एकशे दहा होतात. हे एकशे दहाच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर जो दो, दोनचा फरक आहे. मला वाटतं की अंतिम आकडेवारी आल्याशिवाय त्याच्या संदर्भातले स्पष्ट भूमिका कुठला पक्ष काय घेऊ शकेल. आणि आपण एक बघितलं असेल की राज्यात आणि केंद्रात सत्ताचा असलेला पक्ष तोडफोडीच्या बाबतीत त्यांना एक जो अतिरिक्त ऍडव्हान्टेज मिळतो, हा तर तो त्याचा फायदा कदाचित ते घेऊ शकतील पुढच्या काळामध्ये.
ॲडव्हान्टेज आहे.
पण एक निश्चित
बर, मी मी अभय सर थोडेसे थो, तुम्ही थांबा. प्रवीण दरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, भाजपचे नेते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे. प्रवीणजी, मुंबईतलं गणित बसता बसता बिघडतंय की काय असं वाटतंय? काय मनात शंकेची पाल चुकचुकते?
अजिबात अजिबात शंकेचे पाल चुकचुकत नाही. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी जी लागते सत्तेला ती शिंदे साहेब आणि आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी पार पाडू, याच्यात जराही आम्हाला शंका नाही, पाल चुकचुकत नाही. आणि अजून काही खालीवर निकाल आहेत त्यातनं सुद्धा चार पाच जागा अजून आमच्या वाढायची शक्यता आहे.
पण म्हणजे
त्याच्यामुळे मुंबईकरांनी पूर्णपणे आम्हाला विश्वास आणि समर्थन दिलेलं आहे.
प्रवीणजी, साधारणपणे चार वाजेपर्यंत असं वाटत होतं की एकशे चाळीसच्या घरात बहुमत जाणार सगळं मिळून, पण आता असं आहे की एकशे वीस होता होता पण कठीण झालंय.
नाही, ठीक आहे ना, आम्हाला अपेक्षा होती एकशे चाळीसच्या वर पन्नास पर्यंत जायची, परंतु होतं ना असं मागे पुढे होत राहतं, परंतु मेजॉरिटी आमचीच होणार आहे याच्यात जराही शंका नाही.
बर बर पण मग अजितदादांच्या दोन नगरसेवकांना बरोबर घेणार तर
ते आमच्या महायुतीतच आहेत ना. अजितदादांचे दोन नगरसेवक असतील दोन्ही पण
ते राज्यातल्या महायुतीत आहेत, पालिकेतल्या नाही.
नाही, राज्यातले असले तरी जिथं पहिला त्यांच्याशी प्रायोरिटीवरचा मित्र कोण असू शकतो.
हम्म
आम्ही महायुतीमध्ये सरकारमध्ये आहोत, तर त्या ठिकाणी त्यांची पहिली प्रायोरिटी अजितदादांची आम्हालाच असणार ना.
बर, आणि मग थोडंसं जर का काही सुतभर कमी पडलं तर एम I am सारख्या मित्रपक्षाला जवळ घेता येईल.
ना अजून तशा बाबतीत काही निर्णय नाही किंवा तसं काही कारण नाही. भारतीय जनता पार्टी तत्वांशी तडजोड करत नाही, हे आपल्याला कल्पना आहे नवाब मलिकच्या विषयावर.
बर, पण त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास आहे की भाजपचाच महापौर बसेल आणि बहुमतातच बसेल?
शंभर टक्के बहुमताचा महायुतीचा महापौर बसेल.
नाही, एक एक फक्त आणखीन छोटासा प्रश्न विचारतो. मला कल्पना आहे दिवसभर तुमची धावपळ आहे, तुमचं जेवणखाण कदाचित झालं नसेल, त्यामुळे तरी तुमचं अभिनंदन करतो कारण तुम्हाला मोठं यश मिळालंय.
होय.
पण जाता जाता एक प्रश्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे हे तुमचेही जवळचे मित्र राहिले, तुम्ही त्यांचे अतिशय कट्टर साथीदार राहिलात आणि देवेंद्र फडणवीस यांचे तर ते मित्र आहेतच आहेत. अशा अडचणीच्या प्रसंगी मित्राच्या कामाला मित्र धावून येत असतो.
हा
तुम्हाला वाटतंय की सभागृहातनं बाहेर?
नाही येऊ शकतात ना.
हां,
उद्या जर त्यांना विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी यायचं असलं तर ते होणारच नाही असं मी नाही बोलू शकत.
बर, म्हणजे तशी शक्यता वाटते तुम्हाला?
नाही, मला आता तशी शक्यता वाटत नाही, पण तसं झालं तर काय आश्चर्य वाटायचं कारण नाही.
ठीक आहे प्रवीणजी, धन्यवाद. तुम्ही या धावपळीतही थोडासा वेळ काढून महत्त्वाच्या मुद्द्यावर स्पष्ट भूमिका केलीत पक्षाची. ते अभय सर आहेत आपल्यासोबत. अभय सर, जाता जाता दरेकर एवढं मात्र नक्की म्हणाले की मित्र आहेत आमचे, विकासाच्या मुद्द्यावर येतीलही बरोबर.
नाही, मला वाटतं की मिलिंद मगाशी बोलताना जेव्हा मतमोजणी सुरू होती आणि जेव्हा भाजपा एकशे सत्तावीस च्या आसपास होती तेव्हा आशिष शेलार म्हणाले होते की मी पूर्ण निकाल आल्यानंतरच प्रतिक्रिया देईन, पहिला भाग.
हो,
दुसरा, जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपलं जे सेलिब्रेशन आहे ते मुंबईचा महापौर बसल्यानंतर करूया, तेव्हा शंकेची
हम्म मी थोडंसं थांबवतो. प्रवीण दरेकर यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय, राज ठाकरे भाजपसोबत येणारच नाहीत असं नाही, असं म्हणत थोडंसं चर्चेचं किंवा वाटाघाटींचं दार प्रवीण दरेकर यांनी किलकिलं केलेलं आहे. थोडंसं दार उघडलेलं आहे चर्चेचं. घासून मेजॉरिटीचा ज्या वेळेला विषय येतोय, घासून बहुमत मिळेल आणि कट टू कट महापौर बसेल. विनोद आपल्यासोबत आहेत. विनोद, प्रवीण दरेकर यांनी हसत हसत आणि चहाच्या घोटाबरोबर चर्चेचं दार मात्र हळूच उघडलं.
अर्थात भाजपला आता सगळेच पर्याय ओपन असतील आणि जर ठाकरे बंधूंपैकी एक बंधू त्यांच्यासोबत येत असतील तर या मोठ्या युतीला आणि गाजावाजा करत झालेल्या युतीला सुरुंग लावता येत असेल तर भाजप नक्कीच ते करणार आहे. पण आता मिलिंद थोडासा आणखीन आकड्यांमध्ये बदल झालेला आहे. चौऱ्याऐंशीवर भाजप होती ती शहाऐंशीवर पोहोचलेली आहे. दोन जागा त्यांच्या वाढताना दिसत आहेत, तर बहात्तरवर असलेले ठाकरे गट हा एकोणसत्तरवर आलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत मगाशी अभय सर जसं म्हणाले, जोपर्यंत पूर्ण आकडे हातात येत नाहीत तोपर्यंत हे पुढे मागे होत राहणार. आणि यातनं काही गोष्टी मात्र एक नक्की आहेत की सहजासहजी भाजपला महापौर बसवता येईल अशी स्थिती तुर्तास तरी दिसत नाही आहे. अचानकपणे अजूनही काही ठिकाणी म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जागांवरच्या मतमोजणी अजूनही बाकी आहेत, त्यामुळे अचानकपणे या आकड्यांमध्ये बदल सुद्धा होऊ शकतो. पण दरेकरांच्या वक्तव्याचा तू जसा उल्लेख केलास मिलिंद, की दरेकरांनी भाजप आणि मनसेच्या युतीचं दार किलकिलं केलंय असं एक वक्तव्य केलं, हे म्हणता येणं स्वाभाविक आहे. आणि कारण त्यांचं वक्तव्यच तसं आहे की मनसे जर विकासाच्या मुद्द्यावर भाजपसोबत येत असेल तर आम्हाला त्यांना सोबत घेण्यास काहीच हरकत नाही. आणि दुसरा म्हणजे फक्त विकासाच्या मुद्द्यावरच नव्हे तर या माध्यमातून भाजपला एक मोठा संदेश सुद्धा देता येईल आणि दोन ठाकरे बंधूंमध्ये जर वितुष्ट निर्माण होत असेल त्या मुद्द्यावरून तर भाजपला ते हवंच आहे. मिलिंद
बर, पण याच्यात एक मुद्दा विनोद, तू जे म्हणालास की भाजपला वितुष्ट दोन ठाकरे बंधूंमध्ये आलं तर हवंच आहे, पण असं आहे की मराठीच्या मुद्द्यावर मी एकत्र आलोय असं वारंवार राज ठाकरे यांनी सांगितलं, मराठी सोडून माझा कुठलाही विषय नाही. पण त्याच वेळेला ते असंही सांगून गेले अगदी आपल्याला दिलेल्या मुलाखतीत सुद्धा, मी काय विकासाच्या आड येणारा माणूस नाही. याचा अर्थ राज ठाकरे सुद्धा या मुद्द्यावर चर्चेला तर जाऊच शकतात, चाय पे चर्चा तर होऊच शकते.
मिलिंद नाही मिलिंद कसं आहे की आता दोघा दोन्ही म्हणजे भाजप आणि ठाकरे बंधू यांनी इतक्या पराकोटीच्या भूमिका घेतलेल्या आहेत, लगेचच त्या भूमिका विसरून लगेचच ते सोबत चर्चेला येतील अशी शक्यता तुर्तास कमी दिसते. भविष्यात असं होणारच नाही असं मी म्हणत नाही, म्हणजे मनसे आणि भाजप भविष्यात एकत्र येणारच नाहीत असं काही मी म्हणत नाही, पण ज्या पद्धतीनं हा प्रचार झाला, ज्या पद्धतीनं मुद्दे मांडले गेले, ज्या पद्धतीनं एकमेकांवर टीका झाली, तो विखार, ती टीका, तो त्वेष लगेचच विसरून लगेचच टेबलवर चर्चेला एकत्र येतील तुर्तास लगेचच याची शक्यता थोडीशी कमी आहे.
हो
हा कदाचित एक दीड वर्षानंतर थोडंसं ठाकरे बंधूंमधलं जर सौख्य कमी झालं, थोडंसं भाजपला असं वाटलं की त्यांना सोबत घ्यावं तर त्या गोष्टी होऊ शकतील, म्हणजे अगदीच येणार नाहीत अशी गोष्ट नाही आहे, पण किमान तुर्तास तरी ठाकरे बंधूंमधलं सौख्य आहे ते कमी लगेच होईल किंवा सत्तेसाठी राज ठाकरे लगेचच भाजपसोबत जातील अशी शक्यता तुर्तास वाटत नाही.
बरोबर, म्हणजे अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं तर शक्यता सगळ्याच असू शकतात, कुठलीही शक्यता नाकारता येत नाही, कारण राजकारण हा शक्यतांचाच खेळ आहे आणि या खेळात सध्या तरी भाजप सगळ्यात जास्त माहीर आहे या सगळ्या शक्यतांचा उपयोग करून घेणं यासाठी. विनोद, तुर्तास खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आणि गप्पांच्याबद्दल. अभय सर आहेत आपल्यासोबत. अभय सर, असं म्हणू शकतो की लगेच नाही पण शक्यता तर आहेतच.
नाही, असं आहे की भाजपाने मनसेसाठी दरवाजे कधी बंदच केलेले नव्हते, त्यामुळे ते किलकिले करण्याची आवश्यकता नाहीये. दुसरं असं आहे की मतदानाच्या आधीच्या दोन दिवस आधी जेव्हा मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली तेव्हा स्पष्ट केलं होतं की मी जर सोळा तारखेनंतर जर सतरा तारखेला राज ठाकरे यांच्याबरोबर चहाला भेटलो तर त्याच्यातून काही तुम्ही अर्थ लगेच मांडू नका. पण त्याच दिवशी त्यांनी स्पष्ट केलं होतं की पुन्हा आमची मैत्री ती कायम राहणार आहे. त्यामुळे मनसेनेही मनसेच्या बाबतीत भाजपाने दरवाजे कधीच बंद केलेले नव्हते. फक्त ते आता त्या म्हणजे तसे काही नवीन समीकरणं मांडण्याची गरज भासते का हे मला वाटतं की अंतिम निकालानंतर लक्षात येईल. आकडे कसे वेगाने बदलतात बघा, परत महायुती एकशे चौदावर गेलेली आहे, प्लस अजित पवार एकशे चौदा प्लस अजित पवार असा जर विचार केला तर कदाचित असे हे बाकीचे पर्याय शोधण्याची त्यांना गरज भासणार नाही.
हो, गरज भासणार नाही.
आणि आणि एकदा सत्ता आली
पण पण सर यातून एक मात्र अधोरेखित झालंय की मुंबईकरांनी कौल दिला का भाजपला दिला, पण बहुमत म्हणाल तर ज्याला सुस्पष्ट असं नाही, काठावरचं किंवा जेमतेम बहुमत भाजप शिवसेना युतीला मिळालं असं आपल्याला म्हणावं लागेल.
नाही नाही अनेकदा असं छान बोलतात मिलिंद त्याच्या बाबतीत की मतदार अनेकदा किसी को हरा दिया किसी को डरा दिया म्हणतात, त्या <laughs> पद्धतीचा हा कौल आहे. कारण त्यांनी निश्चितपणे म्हणजे आता भाजपाला सुद्धा चिंतेत टाकणारे आकडे एकदम बदलले बदलले गेले.
हो.
जे जे साधारणतः एकशे वीस एकशे तीसचे आकडे आपण गृहीत धरून चालत होतो सकाळपासून, त्यात अचानक ट्विस्ट आलाय.
हो.
तो ट्विस्ट आलेला आहे तो ठाकरे बंधूंमुळे नाही, तर काँग्रेसने अचानक जो चौदा आणि पंधरा मधला जो त्यांचा आकडा बराच काळ चालू होता तो एकदम तेवीस पर्यंत ते गेले, त्याच्यामुळे हे आकड्यामध्ये फेरबदल झालेले आहेत.
हो.
पण जर सत्तेवर सत्ता आली तर सत्ता म्हणजे निसटतं बहुमत दोन तृतीयांश बहुमताकडे कसं न्यायचं या बाबतीत भाजप एवढा माहीर पक्षच दुसरा कुठला नाहीये.
बरोबर
प्रश्न आहे की तो सुरुवात कशी होणार, आणि ती सुरुवात कदाचित साध्या बहुमताने, निसटत्या बहुमताने होऊ शकेल असं साधारणतः आत्ताचं चित्र आहे असं म्हणावं लागेल.
बरोबर. खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आणि गप्पांच्याबद्दल. अगदी आपण दोन हजार चौदाच्या जरी विधानसभेचा विचार केला तरी त्यावेळेला सुद्धा भाजप सत्तेत बसलं. राष्ट्रवादीने अचानकपणे सांगून टाकलं की आम्ही उपस्थित राहणार नाही, हे सरकार कोसळू नये, नव्यानं निवडणुका घ्यायला लागू नयेत आणि मग शिवसेना मुख्य विरोधी पक्ष झाला होता. पण अक्षरशः सहा आठ महिन्यामध्ये सगळी गणितं परत बदलली आणि तीच शिवसेना नंतर सत्तेचा भाग झाली देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर राज्यातल्या. आगामी या आत्ताची जी गणित आहेत, जसं अभय सरांनी म्हटलं की थोडासा अजून वेळ द्यायला लागेल, पण एकदम घासून अशा प्रकारचा भाजपचा हा विजय आत्ता आपल्याला दिसतोय. सत्याऐंशी भाजप, शिवसेना सत्तावीस आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महाआघाडी हे अठ्ठ्याहत्तर वर आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि सर्व सहकारी पक्ष मिळून जे काही सगळं गणित बसतंय त्यामुळे भाजपला वैयक्तिकरित्या एकशे दहा पर्यंत. आणि एक मोठी बातमी मुंबईच्या निकालात, एक मोठा ट्विस्ट, भाजप सत्याऐंशी, शिवसेना सत्तावीस जागांवर विजयी झालेली आहे आणि यामुळेच महापौर पदाचा जो बहुमताचा आकडा आहे तो गाठता गाठता अगदी दोन चार जागांची कमतरता पडते आहे आणि त्या दोन चार जागा पुढच्या काही वेळात कशा भरून येणार, ज्या काही एक बारा पंधरा जागांचे निकाल अजूनही अंतिमतः येणं बाकी आहे आणि जे कल आहेत ते कल जर का असेच्या असेच राहिले आणि ज्या जागांचे निकाल येणं बाकी आहेत ते जर का महायुतीच्या बाजूने लागले तरच एकशे चौदा प्लस असा आकडा महायुतीचा होऊ शकतो, अन्यथा एक दोन जागांच्या फरकानं महायुतीला बहुमताचा आकडा गाठणं याकरता थोडेसे का होईना पण प्रयत्न करावे लागतील.
आता हे अपक्ष आणि अन्यचा जो आकडा आहे त्या अपक्ष आणि अन्यमध्ये एम I एमच्या व्यतिरिक्त एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक आणि भाजपचा एक उमेदवार आहे. हे दोन उमेदवार जरी दोन निवडून आलेले लोक जरी यात गणितात धरले तरी सुद्धा एक दोनचा आकडा कमी पडतो आहे स्पष्ट बहुमतासाठी. थोड्याच वेळापूर्वी भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांच्याशी आम्ही बातचीत केली फोनवरनं, त्यांनी काय म्हटलंय आपण पुन्हा एकदा ऐकूयात. बर, पण त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास आहे की भाजपचाच महापौर बसेल आणि बहुमतातच बसेल?
शंभर टक्के बहुमताचा महायुतीचा महापौर बसेल.
नाही, एक एक फक्त आणखीन छोटासा प्रश्न विचारतो. मला कल्पना आहे दिवसभर तुमची धावपळ आहे, तुमचं जेवण खाण कदाचित झालं नसेल, त्यामुळे तरी तुमचं अभिनंदन करतो कारण तुम्हाला मोठं यश मिळालंय.
होय. हम्म.
पण जाता जाता एक प्रश्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे हे तुमचेही जवळचे मित्र राहिले, तुम्ही त्यांचे अतिशय कट्टर साथीदार राहिलात आणि देवेंद्र फडणवीस यांचे तर ते मित्र आहेतच आहेत. अशा अडचणीच्या प्रसंगी मित्राच्या कामाला मित्र धावून येत असतो, तुम्हाला वाटतंय की सभागृहातनं बाहेर?
हा. नाही, येऊ शकतात ना.
हां,
उद्या जर त्यांना विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी यायचं असलं तर ते होणारच नाही असं मी नाही बोलू शकत.
बर, म्हणजे तशी शक्यता वाटते तुम्हाला?
नाही, मला आता तशी शक्यता वाटत नाही, पण तसं झालं तर काय आश्चर्य वाटायचं कारण नाही.
त्यामुळे प्रवीण दरेकर यांचं म्हणणं आहे की शक्यता नाही पण असं होऊ पण शकतं, कारण विकासाच्या मुद्द्याच्या आड मी कधीच येणार नाही असं राज ठाकरे यांनी वारंवार म्हटलंय. भाजप आणि शिवसेनेचा अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे, त्यामुळे या विकासाच्या अजेंड्याला राज ठाकरे साथ देऊ सुद्धा शकतात. जर का अगदीच दोन चार जागांचा प्रश्न निर्माण झाला तर भाजप स्वाभाविकपणे कोणाकडे मदतीकरता पाहू शकतं, तर त्यात कदाचित महाविकास आघाडीतला किंवा दोन्ही ठाकरे बंधूंमधल्या राज ठाकरे यांचं नाव प्राधान्यानं घ्यावं लागेल. अर्थात हे गणित अशा प्रकारे बसतं का नाही, हे असं समीकरण जुळवायला लागेल का, याचं उत्तर मिळायला मात्र आपल्याला आणखीन एक तास ते दोन तास थांबावं लागेल, त्यानंतरच पूर्ण चित्र स्पष्ट होईल. मगाशी आपण सात वाजता ज्या वेळेला बुलेटिन सुरू केलं होतं त्यावेळचे आकडे आणि आताचे आकडे यात थोडा फरक पडलाय. ज्या बारा ते पंधरा जागांचा अंतिम निकाल अजून यायचा आहे, त्या अंतिम निकालानंतर आत्ताचे जे आकडे आहेत त्यात भर पडू शकते. महायुती आत्ता एकशे चौदा आहे, महाविकास आघाडी अठ्ठ्याहत्तर आहे, काँग्रेस आणि मित्रपक्ष आणि इतर अन्य जे आहेत ते पस्तीस आहेत. हेच आकडे जर का कायम राहिले तर एकशे चौदाला एकशे चौदा अशा प्रकारे महायुतीचं गणित बसेल. अर्थात त्यांना आत्ता मुंबईत वेगळ्या लढलेल्या पण राज्यात एकत्र असलेल्या अजित पवार यांच्या दोन जणांची साथ घ्यावी लागेल तरच बहुमत सहजपणे पार करता येईल, अन्यथा घासून बहुमत अशाच प्रकारची स्थिती असेल. बारा जागांचे निकाल अद्यापही येणं बाकी आहे आणि या पुढच्या बारा जागांच्या निकालातच ठरणार की महायुती काठावर बहुमत मिळवणार का स्पष्ट बहुमत मिळवून आपला महापौर बसवणार. त्यामुळे ह्या बारा जागांचे निकाल येण्याकरता पुढचा एक तासभर अत्यंत महत्त्वाचा आहे महायुतीकरता. भारतीय जनता पक्षाचे नेते काही ना काही प्रमाणात आत्ता गॅसवर आहेत, डोळे लावून आहेत या बदलणाऱ्या आकड्यांच्याकडे. भाजपचे मुंबईचे माजी अध्यक्ष आशिष शेलार जे राज्याचे सांस्कृतिक मंत्री आहेत त्यांनी काही वेळापूर्वी असं म्हटलं होतं की पूर्ण निकाल आल्यानंतरच मी प्रतिक्रिया देईन. दरम्यान एक त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचं हे जन्म जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे शिवसेनेचा महापौर झाला तर आश्चर्य वाटून घेऊ नका अशा प्रकारचं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी केलं आहे. अर्थात शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंत सत्तावीस जागा मिळाली आहेत आणि एवढ्या जागांवरती भाजप सहजासहजी महापौर पद सोडेल का नाही हा प्रश्न आहे. पण सत्तेचं समीकरण जुळवण्याकरता किंवा सत्तेचा सोपान गाठण्याकरता काही वेळेला अनाकलनीय अशा प्रकारच्या गणिताची जुळवाजुळव करावी लागते. आत्ताची तरी आकडेवारी अशी आहे, अजून साधारण बारा ते पंधरा जागांचे अंतिम निकाल येणं बाकी आहे. कल आलेले आहेत. आत्ताचे कल पाहता जो महायुती आणि महाआघाडीचा आकडा आहे तो हे दर्शवतोय की महायुती बरोबर एकशे चौदा जागांवर जिंकतेय. महाविकास आघाडीला अठ्ठ्याहत्तर जागा मिळत आहेत. अर्थात ही महाआघाडी म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांची आहे. तर तिसरा तिसरा जो घटक आहे या मुंबई महापालिका निवडणुकांमधला तो आहे काँग्रेस आणि मित्रपक्ष, अर्थात त्यात वंचित, एम I am, अपक्ष आणि अन्य यांचा समावेश आहे. अर्थात ही गणितं अंतिम आकडेवारी.